नमस्कार, आज आपण चाललोय रत्नागिरी जिल्ह्यातील एक अनोखा किल्ला पाहायला, बाणकोट किल्ला. इतिहास, निसर्ग आणि समुद्र यांच्या संगमावर उभा असलेला हा किल्ला खूप कमी लोकांना माहिती आहे. चला तर मग बाणकोटची सफर सुरू करूया. बाणकोट किल्ल्याचा इतिहास खूप जुना आहे. सातवाहन काळात इथे बाणपुरी नावाचं प्रसिद्ध बंदर होतं. याचं प्राचीन नाव बालीपट्टण असंही म्हटलं जातं. इसवी सन 1548मध्ये पोर्तुगीजांनी बाणकोट ताब्यात घेतला. त्यानंतर मराठ्यांनी आणि इंग्रजांनीही या किल्ल्यासाठी अनेकदा संघर्ष केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील बाणकोट किल्ल्याचा उपयोग आपला सागरी संरक्षण बळकट करण्यासाठी केला होता. त्यानंतर 1755 साली इंग्रजांनी बाणकोट ताब्यात घेतला आणि त्याला फॉर्ट व्हिक्टोरिया असे नाव दिले. आज हा किल्ला जरी भग्नावस्थेत असला तरी इतिहासाच्या अनेक आठवणी इथे अजूनही जपल्या आहेत. बाणकोट किल्ल्याचं प्रवेशद्वार अजूनही भक्कम आहे. किल्ल्याच्या भिंती जरा जर्जर झाल्या असल्या तरी बुरुजांवरून पाहिलं की समोरचा समुद्र आणि सावित्री नदीचं दृश्य अप्रतिम दिसतं. किल्ल्यावर फिरताना इतिहासाचे अनेक पडसाद इथे ऐकायला मिळतात. तसंच किल्ल्याच्या परिसरात आजही काही जुन्या तोफा पाहायला मिळतात. इथूनच बाणकोट गावाकडेही सुंदर नजर टाकता येते. बाणकोट किल्ला रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात आहे. दापोलीवरून खेड किंवा वेसवी फेरीबोट वापरून बाणकोटला जाता येतं. बाणकोट हे सागरी मार्गाने मुंबई गोवा व्यापारी वाटेवर खूप महत्त्वाचं ठिकाण होतं. आज जरी किल्ल्यावर फारशी गर्दी नसली तरी इथे येऊन निसर्ग, समुद्र आणि इतिहासाचा अनुभव घेता येतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकणातल्या सागरी किल्ल्यांना महत्त्व दिलं आणि बाणकोट त्यातलाच एक भाग होता. मराठ्यांनी याचा उपयोग सागरी घुसखोरी थांबवण्यासाठी केला. शिवाजी महाराजांनी त्यांच्या आरमारासाठी बाणकोटचा वापर केला. इंग्रजांनी बाणकोटला व्यापार आणि नौदल यासाठी बळकट ठिकाण केलं, पण नंतर त्याचं महत्त्व कमी झालं. बाणकोट किल्ल्याचं आजचं स्वरूप, किल्ल्याचे बुरुज, मुख्य दरवाजा, काही तोफा आजही पाहायला मिळतात.
छत्रपती शिवाजी महाराज की.
किल्ला म्हणजे शौर्याची आठवण आणि समुद्र म्हणजे शांततेची साद. बाणकोट किल्ला हे या दोन्हींचं अद्भुत मिश्रण आहे. समोर अथांग समुद्र आणि पाठीमागे इतिहासाने भरलेला किल्ला. कधीकाळी इथे सागरी मार्गावर नजर ठेवली जायची. आज मात्र इथे नुसतं उभं राहिलं तरी मन निवतं. समुद्राच्या लाटांमध्ये इतिहासाच्या कहाण्या मिसळून जातात आणि त्या सागरी वाऱ्यात आजही जुन्या युद्धांची सावली जाणवते.
बाणकोट किल्ला एकेकाळी सागरी संरक्षणाचा बळकटीचा भाग. आज निवांत फिरण्यासाठी आणि आठवणी जपण्यासाठी एक सुंदर ठिकाण. किल्ला आणि समुद्र दोन्ही मनाला भिडणारे. बाणकोट किल्ला दापोलीपासून अवघ्या 30 किलोमीटरवर आहे. वेसवी फेरीबोटीने बाणकोटला जाता येते किंवा थेट गाडीतूनही रस्ता आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर बाणकोट किल्ला हा इतिहास आणि निसर्गप्रेमींसाठी एक हिडन जेम आहे.